ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडमधील बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा नव्या पिढीसाठी प्रेरणादायी: संजय पाटील यड्रावकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे नव्या पिढीसाठी सदैव प्रेरणादायी राहिले आहेत. हाच विचार डोळ्यासमोर ठेवून शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहरात भव्य भीमसृष्टी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याचे काम सुरू झालं आहे. तर कुरुंदवाड येथेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळा उभारण्याचे काम वेगाने सुरू असून समाजातील सर्व घटकांसाठी हा अभिमानाचा क्षण असल्याचे प्रतिपादन जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी केले.
ते कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या स्लॅब पूजन व शुभारंभ प्रसंगी बोलत होते. या कामासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या निधीतून तब्बल 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पुतळ्याच्या स्लॅबचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी कुरुंदवाड पुतळा समितीचे प्रमुख धम्मपाल ढाले यांनी स्वागत केलं. यावेळी संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते उपस्थित भीम सैनिकांना लाडूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमस्थळी जय भीमच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेलं होतं. यावेळी रामचंद्र डांगे, डॉक्टर SK Mane, Ramesh Bhujugade, Ramchandra Mohite, Anup Madhale, Sunil Kurundwade, Sanjay Shinde, Shahir Awale, Annappa Awale, Jai Kadhale, Suraj Shinge, Dhammapal Dhale, Sanjay Kamble, Swapnil Gore, Rahul Kamble, Kunal Kamble, Sushant Dhale, Sameer Dhale, Amol Kamble, Sushant Gore, Shubham Gore, Sagar Birange, Harshvardhan Kamble, Mahadev Bagalkote, Ashwini Dhale, Krishnatai Madhale, Anusaya Dhale, Joshna Dhale, Balkai Dhale, Apeksha Kadale, Farooq Jamadar, Kiran Alase, Uday Dange, Ajit Desai, Akshay Alase, advocate Vijay Jamdagni, Dadasaheb Patil, Jawahar Patil, Balasaheb Divate, Sharad Alase, Ajit Bhosale, Mahavir Patil, Ravi Kiran Gaikwad, Arshad Bagwan, Dilip Bandgar, Sunil Chavan, Yogesh Patukale यांच्यासह कुरुंदवाड शहर परिसरातील भीम सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.